जेव्हा कुसुम आत्याने मुक्ताला सांगितलं की तिच्या अनुपस्थितीत तिच्या बाबांनी दुसरं लग्न केलं आहे, तेव्हा मुक्ताचं मन काळजीने अस्वस्थ झालं. विचारांचं एक वादळ तिच्या मनात उठलं. ती जेव्हा घरी परतेल, तेव्हा तिला एका अनोळखी महिलेला आई म्हणून स्वीकारावं लागणार होतं, जी तिच्या आईची जागा घेत होती. बाबांच्या लग्नाची बातमी ऐकून मुक्ताच्या आत खोलवर अस्वस्थता पसरली. आईच्या मृत्यूनंतर तिनं बाबांना जितकं दुःखी, एकाकी आणि खचलेलं पाहिलं होतं, त्यावरून असं वाटलंच नव्हतं की ते दुसऱ्या लग्नाचा कधी विचार करतील. आणि तसंही जेव्हा आई जिवंत होती, तेव्हा दोघांमध्ये भरपूर प्रेम होतं. मुक्ताने कधीच त्यांना एकमेकांशी भांडताना पाहिलं नव्हतं. जेव्हा बाबांना समजलं की आईला ब्लड कॅन्सर झाला आहे, तेव्हा त्यांना दबक्या आवाजात एकट्यानं रडताना मुक्तानं पाहिलं होतं. त्यांना माहिती होतं की आईचे दिवस मोजकेच उरले आहेत, पण तरी त्यांनी रात्रंदिवस तिची सेवाच केली. हे सगळं डोळ्यासमोर असताना कोणीच सहजपणे विश्वास ठेवू शकत नव्हतं की आई गेल्यानंतर अवघ्या काही महिन्यांत बाबांनी दुसरं लग्न केलं असेल. या कठोर वास्तवामुळे मुक्ताला आपल्या दोन छोट्या भावंडांची चिंता वाटू लागली. विशेषतः तिच्या छोट्या भावासाठी, आदित्यसाठी, जो सातवीत शिकत होता. तिचं मन अधिक बेचैन झालं. आईला कॅन्सर झाल्याचं समजल्यावर मुक्ता बी ए फायनलला होती आणि तिने पुढे बी एड करण्याचं स्वप्न पाहिलं होतं. पण आईच्या अचानक झालेल्या मृत्यूमुळे तिचं हे स्वप्न अक्षरशः उद्ध्वस्त झालं. आई गेल्यावर मोठी असल्यामुळे मुक्ताला वाटलं की आता बाबांची आणि भावंडांची जबाबदारी तिच्यावर आली आहे. तिनंही मनापासून ही जबाबदारी पेलण्यासाठी स्वतःला तयार केलं होतं. मात्र तिच्या अपेक्षांच्या विरुद्ध आई गेल्यानंतर अवघ्या चार पाच महिन्यातच बाबा तिला म्हणाले, तू बी एड कर. मुक्ता थोडी विस्मित झाली. तिनं बाबांना विचारलं, मी बी एडचं शिक्षण सुरू केलं तर घराचं काय? कोण लक्ष देणार? बाबांनी शांतपणे उत्तर दिलं, तू घराची काळजी करू नकोस. ती माझी जबाबदारी आहे. तू तुझं भविष्य बघ आणि बी एडला ॲडमिशन घे. पण बाबा, इथे बी एडसाठी सीट मिळणं खूप कठीण आहे. त्याची काळजी तू करू नकोस. आपली कुसुम आत्या औरंगाबादला राहते. तिथं सहज सीट मिळते असं ऐकलंय. मी तिला फोन करतो, ती सगळं पाहील. हे ऐकून मुक्ता गोंधळून गेली. कारण बाबांचं हे वागणं ना घराच्या परिस्थितीला साजेसं होतं, ना समाजाच्या दृष्टीनं योग्य वाटत होतं. पण बाबा ठाम होते. त्यांनी तिला आत्याकडे पाठवायचं ठरवूनच टाकलं होतं.
मुक्ताच्या मनातल्या शंका, तिचे आर्जव, तिचा विरोध या कशालाही त्यांनी किंमत दिली नाही. आणि आश्चर्य म्हणजे कायम इतरांच्या बाबतीत टीका करणाऱ्या आत्याला बाबांच्या निर्णयावर काहीच आक्षेप नव्हता. का बरं? कारण सगळं हे तिच्याच सूचनेवरून होत होतं असं मुक्ताला वाटू लागलं. तिला जाणवलं की बी एड हे फक्त एक निमित्त होतं. खरं तर हे सगळं आधीच ठरवलेलं होतं. मुक्ताला घराबाहेर काढून दुसरं लग्न उरकायचं ही योजना होती. मुक्ताच्या मनात आता सगळं चित्र स्पष्ट झालं. कदाचित आई गेल्यानंतर लगेचच गुपचूपपणे दुसऱ्या लग्नाच्या हालचाली सुरू झाल्या असाव्यात आणि यात आत्याचाच हात आहे याची तिला खात्री वाटली. कारण आई गेल्यानंतर आत्याच्या डोळ्यात एक थेंबही अश्रू नव्हता. मात्र सगळ्यांपुढे छाती पिटत रडायचं नाटक करणारी पहिली तीच होती. खरं तर आत्याचं आणि आईचं नातं कधीच जुळलं नव्हतं. त्यांच्या नात्यात एक सततचा तणाव होता. त्या तणावामागे काही जुनं कारण असावं, पण त्याची माहिती मुक्ताला नव्हती. तिला असं वाटलं की ज्या दिवशी आत्याला कळलं की वहिनीला कॅन्सर झालाय, त्या दिवसापासूनच तिनं भावाचं दुसरं लग्न लावून देऊन नवीन संसार उभारायचं ठरवलं होतं. कदाचित म्हणूनच जेव्हा आत्या कधी हलक्या-फुलक्या इशाऱ्यातून म्हणायच्या, एका बाईशिवाय घराला घरपण नसतं, तेव्हा बाबांनी त्यांच्या मनातल्या भावनांना मूक संमती दिली असावी. आणि म्हणूनच बहुधा महिन्याभरातच सगळं काही अगदी योजनाबद्ध पद्धतीनं घडलं. मी मोठी होते, समजूतदार होते. त्यामुळे माझ्याकडून विरोध होण्याची शक्यता होती. म्हणूनच फारच चलाखीने बी एडच्या शिक्षणाचं निमित्त करून मला घराबाहेर पाठवण्यात आलं. पण सगळं आटपून दुसरं लग्न लावून जेव्हा आत्या परत आल्या, तेव्हा त्यांना मुक्ताकडे सरळ नजर करून पाहताही येत नव्हतं. त्या सारख्या निरनिराळ्या कारणांनी स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न करत होत्या. पण मुक्ताला त्यांच्या प्रत्येक शब्दामध्ये केवळ खोटेपणा आणि फसवणूकच जाणवत होती. म्हणूनच तिच्या मनात आत्याविषयीचा राग, तिरस्कार आणि खोल नफरत दाटून आली होती. कदाचित आत्याच्या नवऱ्याला, मामांना मुक्ताच्या मनस्थितीची जाणीव आत्यापेक्षा अधिक स्पष्टपणे झाली होती. म्हणूनच त्यांनी खूपच आपुलकीने तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला. मुक्ता बाळा, ते म्हणाले, मला तुझ्या मनाची अवस्था समजते. पण जे सत्य आहे ते स्वीकारावंच लागतं. नवं नातं स्वीकारणं कठीण असतंच, पण त्याहून कठीण असतं जुनं नातं मागे टाकणं. हे सत्य तू हळूहळू समजून घेशील. मुक्ता जेव्हा घरी परत जाण्याचा विचार करत असे, तेव्हा तिच्या अंगात हुडहुडी भरायची. हात-पाय गार पडायचे. तिच्या डोळ्यासमोर एक विचित्र कल्पना यायची.
आईच्या जागी एक अनोळखी स्त्री उभी आहे. ती कोण आहे, किती वयाची आहे, कशी आहे, या गोष्टी मुक्ताला माहीत नव्हत्या. पण एवढं मात्र कटू सत्य होतं की ती स्त्री आता तिची सावत्र आई झाली होती. सावत्र आई या शब्दाचा अर्थ मुक्ताला ठाऊक होता आणि अशा आईबद्दल समाजात काय काय ऐकायला मिळतं हे सुद्धा तिला माहीत होतं. तिच्यापेक्षा जास्त चिंता तिला आपल्या छोट्या भावंडांची होती. त्या स्त्रीचं त्यांच्याशी वागणं कसं असेल याची भीती मनात सतत चालू होती. कुसुम आत्या सारखी म्हणायची, एकदा घरी जा, तुझ्या नवीन आईला भेटून ये. पण आता तिच्या प्रत्येक शब्दातून मुक्ताला केवळ उपहास, संधीसाधूपणा आणि नाटकीपणा जाणवू लागला होता. म्हणूनच तिनं आत्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं. आणि याच दरम्यान तिच्या बाबांचे तीन चार वेळा फोन आले. पण मुक्ताने स्पष्ट शब्दात सांगितलं की ती बोलणार नाही. आत्याने तिला समजावून फोनवर बोलायला लावायचा प्रयत्न केला. घरी परत जायचं म्हणत दबाव टाकला. पण तेव्हा मुक्ता एकदम तडकली. ती आत्याला सरळ म्हणाली, आत्या, जर अजून एकदा तू मला त्रास दिलास तर मी खरंच हे घर सोडून निघून जाईन आणि कुणालाही कळणार नाही मी कुठे आहे. मुक्ताच्या या धमकीमुळे आत्या खवळल्या नाहीत, उलट किंचित घाबरल्या आणि त्यानंतर त्यांनी मुक्तावर कोणत्याही गोष्टीसाठी दबाव टाकणं थांबवलं. मुक्तालाही हे माहीत होतं की ती आत्याच्या घरी कायम राहू शकत नाही. अजून पाच सहा महिने उरले होते बी एड पूर्ण होण्यासाठी. त्यानंतर तिच्याकडे त्या घरात राहण्याचं एकही कारण उरणार नव्हतं. मग पुढे काय? या प्रश्नानं तिच्या मनात भीती आणि अनिश्चिततेचं धुकं आणखी दाट व्हायला लागलं. बंडखोर स्वभावाची झालेली मुक्ता आता स्वतःच्या भावना स्वतःपासून लपवू शकत नव्हती. मामा म्हणजे आत्याचे पती यांच्याशी ती खूप कमी बोलायची. आत्याशी तर तिचं फारच कमी पटायचं. पण त्या घरात एक व्यक्ती होती जी मुक्ताला समजून घ्यायची. कुसुम आत्याची मुलगी रसिका. रसिका तिच्याच वयाची होती. ती एम ए करत होती आणि खूप समंजस होती. तिला मुक्ताच्या मनाची अस्वस्थता पूर्ण समजत होती आणि तिलाही असंच वाटत होतं की मुक्ताच्या अनुपस्थितीत बाबांनी लग्न करून चुकीचं केलं. तरीही ती मुक्ताला समजावायचा प्रयत्न करायची की परिस्थिती जशी आहे तशी स्वीकारायला शिकणं हाच खरा परिपक्वतेचा मार्ग आहे. मुक्ताच्या मनात सावत्र आईबद्दल दाटलेला तिरस्कार रसिकाला योग्य वाटत नव्हता. ती तिला समजावत होती, मुक्ता, तू अजून त्यांना पाहिलेलंही नाही, मग एवढा राग का बाळगतेस त्यांच्या विरोधात? जर एखाद्या स्त्रीने तुझ्या आईची जागा घेतली असेल तर त्यात तिचा काय दोष? दोष असेल तर त्यांचा, ज्यांनी तिला तुझ्या आईच्या जागी आणलं आहे.
या शब्दांतून रसिकाने स्पष्टपणे मुक्ताच्या बाबांनाच दोषी ठरवलं होतं. चूक कोणाचीही असो, मुक्ताने मनाशी पक्कं ठरवलं होतं. ती त्या अनोळखी स्त्रीला आई म्हणून कधीही स्वीकारणार नाही आणि बाबांनाही माफ करणार नाही, एवढं ठाम मत होतं तिचं. तिनं तर ठरवून टाकलं होतं की एकदा शिक्षण पूर्ण झालं की आत्याचं घर जरी सोडावं लागलं तरी ती पुन्हा कधीही आपल्या घरी परत जाणार नाही. ती नोकरी करून स्वतःच्या पायावर उभी राहील आणि एका स्वतंत्र ठिकाणी एकटीच राहील. बाबांनी तिला दोनदा फोन केला, पण मुक्ताने स्पष्ट नकार दिल्यानंतर त्यांनी पुन्हा संपर्क साधण्याचा प्रयत्नच केला नाही. मात्र त्यांचा आत्याशी संवाद सुरूच होता. मुक्ताने निधी आणि आदित्यशी दोन तीन वेळा फोनवर बोलणं केलं होतं. पण जेव्हा जेव्हा निधीने नवीन आईबद्दल बोलायचा प्रयत्न केला, तेव्हा ती तिला थांबवत म्हणायची, माझ्याशी याबद्दल बोलू नकोस. तू आणि आदित्य स्वतःची काळजी घ्या. हे शब्द बोलताना मुक्ताचा गळा दरवेळी भरून यायचा. आपलंच घर, आपलेच लोक कधीतरी इतके परके वाटतील, हा तिने स्वप्नातही विचार केला नव्हता. तिला कधीतरी वाटायचं की बाबा स्वतः येतील, तिला समजावतील. पण असे तीन महिने एकामागोमाग उलटून गेले आणि तिच्या मनातली आशा हळूहळू मावळत गेली. तिच्या मनात एक विचार खोलवर घर करून बसला की तिच्या आईची जागा घेणाऱ्या त्या स्त्रीनेच बाबांवर पूर्ण ताबा मिळवला आहे आणि हाच विचार तिच्या तिरस्काराच्या आगीला अधिकच पेटवत होता. अचानक एके दिवशी आत्याने कामवाल्या बाईला सांगून ड्रॉइंग रूमच्या मागे असलेल्या रिकाम्या खोलीची स्वच्छता करून घेतली आणि तिथे एक नवे महागडे बेडशीट अंथरलं. ते पाहून मुक्ताला वाटलं की आत्याच्या घरी पाहुणे येणार आहेत. तिने उत्सुकतेने रसिकाला विचारलं तेव्हा ती म्हणाली, आईच्या एका जुन्या मैत्रिणीची मुलगी शहर फिरायला येणार आहे. काही दिवस ती आपल्याकडेच थांबणार आहे. मुक्ताने पुन्हा विचारलं, तू कधी तिला पाहिलं आहेस का? रसिकाने शांतपणे उत्तर दिलं, नाही. मुक्ताला मात्र त्या पाहुणीबद्दल काहीही उत्सुकता नव्हती. पण जी परिस्थिती निर्माण झाली होती त्यात एका अपरिचित व्यक्तीचं घरात येणं या विचारानेही तिचं मन अस्वस्थ झालं होतं. तिला आता ना कुठल्याही प्रश्नाचं उत्तर द्यायचं होतं, ना कुणाच्या प्रश्नार्थक नजरा सहन करायच्या होत्या. आणि जेव्हा ती पाहुणी आली, तेव्हा मुक्ताचं हृदय एक क्षण थांबलं. समोर उभी होती तेजस्वी, सौम्य, प्रसन्न चेहरा. असा चेहरा की ज्याच्याकडे पाहिल्यावर नजर हटवणं अशक्य वाटावं. ओठावर एक मधुर स्मित हास्य होतं, जे कोणालाही आपल्याकडे खेचून नेईल असं. तिच्या डोळ्यात एक अशी शांत झेल होती, जणू खोल खोल झऱ्याचं पाणी, गूढ आणि निःशब्द. तिचं वय अचूक सांगणं कठीण होतं, पण ती साधारणतः तीस ते पस्तीसच्या दरम्यानची असावी.
आत्याने तिला राधिका म्हणून हाक मारली, त्यामुळे तिचं नाव समजायला कोणालाही विशेष कष्ट घ्यावे लागले नाहीत. घरातल्यांशी ओळख करून देण्याची औपचारिकता पार पडली. आत्याने मुक्ताची ओळख माझी भाची म्हणून राधिकाशी करून दिली. राधिकाने मुक्ताकडे पाहिलं, एका मधुर हास्याने आणि अशा खोल नजरेने की ती नजर मुक्ताच्या अंतर्मनापर्यंत उतरली. त्या डोळ्यात नेमकं काय होतं जे तिला आतून हलवून गेलं, हे तिला कळेना. तू खरोखर खूप गोड मुलगी आहेस, असं म्हणत राधिकाने तिच्या गालावर हलक्याच मायेने थाप दिली. राधिकाच्या त्या स्पर्शातली आपुलकी आणि नजरेतली निर्मळता यामुळे मुक्ताचं मन नकळत नरमलं. त्या क्षणी ती काहीच बोलू शकली नाही. आत्या राधिकाची ज्या प्रकारे काळजी घेत होती, ते पाहून फारसं आश्चर्य वाटण्यासारखं होतं. एकाच घरात राहताना कोणी कितीही वेगळं आणि एकाकी राहण्याचा प्रयत्न केला तरी कुठे ना कुठे एकमेकांचा सामना होतोच. मुक्ता आणि राधिकाच्या बाबतीतही असंच झालं. दोघी एकट्या असताना अनेकदा समोरासमोर येत असत. राधिका नेहमीच तिच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करायची, पण मुक्ता तिला ती संधीच देत नव्हती. ती केवळ हलकं स्मित करत सावधपणे तिथून निघून जात असे. एके रात्री अचानक मुक्ताला आश्चर्याचा धक्का देत राधिका तिच्या खोलीत आली. मुक्ताला रात्री उशिरापर्यंत वाचनाची सवय होती. खोलीत राधिकाला पाहून ती थबकली. तुम्ही? इतकंच तिच्या तोंडून निघालं. बाथरूमला जायला उठले होते. तुझ्या खोलीतली लाईट चालू दिसली म्हणून आले. मी अचानक अशी आले. याने तुला त्रास झाला का? नाही, असं काही नाही, मुक्ता शांतपणे म्हणाली. रात्रीचं शांत वातावरण वाचनासाठी खूपच छान असतं. मीही माझ्या कॉलेजच्या दिवसात असंच करत असे. पण खूप उशिरापर्यंत जागं राहणं आरोग्यासाठी चांगलं नाही. आता बघ, एक वाजायला आलाय. माझ्या मते तुला आता झोपायला पाहिजे. राधिकाचं बोलणं इतकं आपुलकीनं आणि अधिकारानं भरलेलं होतं की मुक्तानं हातातलं पुस्तक बंद केलं. माझ्या बोलण्याने तुला वाईट वाटलं नसेल ना? मुक्ताचं पुस्तक बंद करणं पाहून राधिकानं विचारलं. नाही गं, उलट खूप छान वाटलं. कित्येक दिवसांनी कोणीतरी इतक्या अधिकाराने काही सांगितलंय. आज आईची खूप आठवण येत आहे. तीही मला रात्री उशिरापर्यंत जागं राहू देत नसे. मुक्ताच्या डोळ्यात अचानक पाणी आलं. ते अश्रू राधिकाच्या नजरेतून लपले नाहीत. ती थोडी व्याकुळ झाली. राधिकानं प्रेमानं मुक्ताच्या गालावरून हात फिरवत हळूच म्हटलं, जे गेले त्यांची आठवण ठेवायची, पण त्यात स्वतःला पुन्हा पुन्हा दुखवायचं नाही. खूप उशीर झालाय, आता झोप. आपण सकाळी भरपूर बोलूया. इतकं म्हणत ती हलकेच मागे वळून खोलीतून बाहेर पडली.
त्याच रात्रीनंतर मुक्ता आणि राधिकामधलं अंतर जणू विरघळून गेलं. दोघींमधली संकोचाची भिंतही कोसळली. अचानकच मुक्ताला राधिका आपलीशी वाटू लागली. हे स्पष्ट होतं की राधिकानं आपल्या वागणुकीनं तिचा विश्वास संपादन केला होता. आता दोघींमध्ये मोकळेपणाने गप्पा होऊ लागल्या. मुक्ताच्या बोलण्यातून सावत्र आईबद्दलचा राग जाणवत होता. एके दिवशी राधिकानं विचारलं, "शेवटी तू इतरांवर चिडली आहेस ते समजलं, पण स्वतःवर एवढा राग का? आत्यांनी माझ्याबद्दल तुला काहीच सांगितलं नाही का? " राधिका गंभीर नजरेनं विचारत होती. "सांगितलंय." "काय? "हेच की तुझ्या बाबांनी दुसऱ्या एका बाईशी लग्न केलंय, तेही तुझ्या अनुपस्थितीत आणि तुला न सांगता." राधिकानं शांतपणे उत्तर दिलं. "इतकं सगळं ऐकूनही तू विचारतेस की मी रागावलेली का आहे? " मुक्ताच्या आवाजात कटुता स्पष्ट जाणवत होती. "तुझा राग बाबांवर आहे हे मान्य, पण तू सावत्र आईवरही रागावलेली आहेस का? मी त्यांचा तिरस्कार करते. "तिरस्कार? पण तू कधी त्यांना पाहिलं आहेस? भेटली तरी आहेस का? "नाही. मग तिरस्कार कशाचा? तिरस्कार तर वाईट लोकांचा केला जातो. तू त्यांना ओळखतसुद्धा नाहीस. मग? सावत्र आई वाईटच असतात. चांगल्या असतात का कधी? मुक्तानं चिडून उत्तर दिलं. "हो का? मला तर माहीतच नव्हतं. तू म्हणतेस म्हणजे खरेच असणार. मग त्यांच्या चेहऱ्यावरचे भावही भयानकच असणार." राधिका हलकं हसत म्हणाली. राधिकाच्या मधुर आणि प्रेमळ स्वभावामुळे ती मुक्ताच्या मनात घर करत होती. पण मुक्ताला तिच्याबद्दल फारसं काही ठाऊक नव्हतं. तिला फक्त इतकंच माहीत होतं की राधिका तिच्या आत्याच्या एका मैत्रिणीची मुलगी आहे. "तुमचं लग्न झालं आहे का? " मुक्तानं विचारलं. "हो." "मग तुम्ही एकट्याच का आलात? तुमच्या नवऱ्याला पण बरोबर यायला हवं होतं ना? "ते बरोबर येऊ शकत नव्हते." "का? "कारण असं एक काम होतं जे मी त्यांच्याबरोबर राहून करू शकत नव्हते." राधिका असं म्हणताना तिच्या चेहऱ्यावर एक गूढ, खोल अर्थ असलेलं हसू होतं. आता जेव्हा मुक्ता अभ्यासासाठी रात्री उशिरापर्यंत जागी राहत असे, तेव्हा राधिका तिच्या खोलीत येई. अधिकारपूर्वक तिच्या हातातून पुस्तक घेत एकीकडे ठेवून म्हणे, "झोप आता." आणि मुक्ता लहान मुलीसारखी शांतपणे अंथरुणावर जाऊन झोपे. राधिका तिची काहीही लागत नव्हती. त्या दोघींमध्ये कुठलंच रक्ताचं नातं नव्हतं. पण तरीही राधिका अल्पावधीतच मुक्ताच्या इतकी जवळची झाली की तिच्या सानिध्यात मुक्ताला आईची आठवण येऊ लागली. आणि हे असं का होतंय हे तिला स्वतःलाही उमजत नव्हतं. एके दिवशी राधिकाने मुक्ताला सांगितलं की मी उद्या सकाळी ट्रेनने परत जाणार आहे. तेव्हा मुक्ताच्या मनाला मोठा धक्का बसला. "तुम्ही का निघता आहात?
तिने विचारलं. राधिका हसून म्हणाली, पाहुणे कायमचे कुठेच राहत नाहीत. एक दिवस आपल्याला आपल्या घरी जावंच लागतं. मुक्ताच्या चेहऱ्यावर उदास सावल्या दाटल्या. तुम्ही खूपच चांगल्या आहात. मी तुम्हाला कधीच विसरू शकणार नाही. असं म्हणत तिने राधिकाचा हात आपल्या हातात घेतला. आवाजात हळूपणा आणि गूढ उदासी होती. कदाचित मीही नाही. राधिकाने सौम्य हसत उत्तर दिलं. आपण पुन्हा भेटू का? मुक्ताने आशेने विचारलं. भविष्याचं सांगता येत नाही, पण या जगात योगायोगाची कमी नाही. असं म्हणत राधिकाने मुक्ताचे हात अलगद थोपटले. निघायच्या आदल्या रात्री राधिका पुन्हा तिच्या खोलीत आली. ती आज जरा गंभीर दिसत होती. मुक्ताकडे शांतपणे पाहत ती म्हणाली, माझ्या निघण्याआधी एक गोष्ट तुला सांगायची आहे. अंमल करशील की नाही हे तुझ्यावर आहे, पण ऐकून ठेव. जीवनातील सत्याकडे पाठ फिरवणं किंवा संकटापासून पळ काढणं हे शहाणपणाचं लक्षण नसतं. ज्याला तू पाहिलंही नाही, ओळखलंसही नाही, त्याच्याविषयी इतकं द्वेषाचं भाव कशासाठी? केवळ सावत्र हा शब्द त्याच्याशी जोडलेला आहे म्हणून? प्रेम करायचं की द्वेष हे निर्णय घेण्याचा अधिकार तुला आहे. पण तोपर्यंत नाही जोपर्यंत तू स्वतः त्या व्यक्तीला पाहत नाहीस, समजून घेत नाहीस. तुझ्या वडिलांनी दुसऱ्यांदा लग्न करून तुझं मन दुखावलं असेल हे मान्य, पण म्हणून तू आपल्या घरावरचा हक्कच सोडून द्यायचा का? परीक्षेनंतर तुला पुन्हा आपल्या घरी परत जायलाच हवं हे तू आत्ताच ठरव. आपल्या माणसांवर राग येतो, पण त्यांना कायमचं सोडून देता येत नाही. आता राहिला तुझ्या वडिलांच्या पत्नीचा म्हणजेच तुझ्या सावत्र आईचा प्रश्न, तर एकदा तिला प्रत्यक्ष पाहा, समजून घे. जर ती खरोखरच तुझ्या समजुतीनुसार वाईट असेल तर तिला घराबाहेरचा रस्ता दाखवायची तयारी ठेव. त्यासाठी वडिलांशी भांडावं लागलं तरी त्यात काहीच गैर नाही. राधिका बोलत होती आणि मुक्ता निशब्द तिच्या चेहऱ्याकडे पाहत होती. तिच्या शब्दांनी मुक्ताच्या अंतर्मनात जणू एक प्रकाशच पडला होता. तिला वाटू लागलं, राधिका खरंच योग्य बोलते. मी का घर सोडू? परिस्थितीशी सामना करणं हाच तर खरा धैर्याचा मार्ग आहे. आणि मी अजून त्या महिलेचा चेहराही पाहिलेला नाही. तिचा द्वेष का करावा? दुसऱ्या दिवशी राधिका निघून गेली. काहीच रक्ताचं नातं नसतानाही त्या थोडक्याच वेळात राधिकाने मुक्ताच्या आयुष्यात आपुलकीचा आणि प्रेमाचा जो कोमल स्पर्श करून गेला होता, तो विसरणं अशक्य होतं. इतकंच नव्हे तर तिच्या दिशाहीन आयुष्याला राधिकाने एक नवी दिशा दिली होती. परीक्षा सुरू होताच मुक्ताने आत्याला आपल्या घरी परतण्याबाबत सांगितलं आणि हळूहळू तिने आपलं सामान आवरायला सुरुवात केली. परीक्षा संपल्यावर मुक्ता आपल्या घरी जाण्यासाठी निघाली. आत्या स्वतः तिला पुण्याला जाणाऱ्या बसमध्ये बसवायला आली होती. बस सुरू झाली आणि मुक्ताच्या मनात असंख्य प्रश्नांची गर्दी झाली.
बाबा तिच्यासमोर कसे येणार? सावत्र आईशी तिचा पहिला सामना कसा होईल? तिच्याशी ती कसा व्यवहार करेल? मुक्ताला खात्री होती की तिला बसमध्ये बसवल्यानंतर आत्या बाबांना फोन करून तिच्या येण्याची माहिती देणार होती. कदाचित घरातले सगळे तिची वाटच पाहत असतील. बॅग हातात घेऊन जेव्हा तिने घरात पाऊल टाकलं, तेव्हा एक क्षणभर तिला वाटलं, हे माझंच घर आहे ना, की मी कुठल्यातरी अनोळखी जागेत येऊन पोहोचले? बाबा ड्रॉइंग रूममध्ये शांतपणे तिची वाट पाहत बसले होते. निधी आणि आदित्यही त्यांच्यासोबत सोफ्यावर बसले होते. तिला पाहताच दोघंही धावत आले आणि तिला बिलगले. ती त्यांच्या कपाळावर प्रेमाने चुंबन घेत होती, डोक्यावरून अलगद हात फिरवत होती. तेवढ्यात तिची आणि बाबांची नजरानजर झाली. मनात खूप काही असूनही ती हसू शकली नाही. केवळ एवढंच म्हणाली, "हॅलो बाबा, कसे आहात? मी बरा आहे. तू सांग, प्रवासात काही त्रास तर झाला नाही ना? बाबांनी विचारलं. नाही झाला. आणि झाला असता तरीही आता काही फरक पडत नाही. मला हल्ली त्रास सहन करण्याची सवयच झाली आहे. मुक्ता तिचा राग आणि मनातला आक्रोश कितीही लपवायचा प्रयत्न करत होती, तरी त्याचं प्रतिबिंब तिच्या शब्दातून झळकत होतं. तेवढ्यात बाबा म्हणाले, निधी, आदित्य, तुम्ही दोघं जा आणि ताईची खोली व्यवस्थित करा. तोपर्यंत मी ताईशी थोडं बोलतो. बाबांचा इशारा समजताच दोघंही पटकन उठून गेले. त्यांच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत असतानाच बाबा सौम्य स्वरात म्हणाले, मला माहीत आहे तू माझ्यावर नाराज आहेस. बाबा, तुम्ही माझ्या शिक्षणाच्या नावाखाली मला घराबाहेर पाठवलं आणि माझ्या आईची जागा दुसऱ्या बाईला दिलीत. मुक्ताच्या डोळ्यातले भाव आता ओठावर येऊ लागले होते. आणि एवढं सगळं करूनही तुम्ही अपेक्षा करता की मला रागवायचा अधिकारही नसावा? मुक्ता, तू हे विसरू नकोस की ती बाई आता तुझी आई आहे. बाबांनी आवाज थोडा कठोर करत तिला सावध केलं. तेवढ्यात मुक्ता थोडीशी भडकली. तिच्या स्वरात आवेश होता. मी हे नातं कधीच स्वीकारणार नाही बाबा. मी तुला यासाठी आग्रह करणार नाही. बाबा शांतपणे म्हणाले, फक्त शिष्टाचार म्हणून एकदा तिला भेट. ती वरच्या खोलीत आहे. बाबा, मी प्रवासामुळे खूप थकले. आता फक्त थोडा आराम हवा आहे. आपण या विषयावर नंतर बोलू. असं म्हणत मुक्ता खोलीकडे वळली. तिचा आवाज कोरडा होता. खोलीत आल्यावर तिला जाणवलं, सगळं तसंच आहे. एकही वस्तू तिच्या जागेवरून हललेली नव्हती. निधी आणि आदित्यही तिथेच तिची वाट पाहत होते. मुक्ताने त्यांच्याकडे पाहिलं. त्यांच्या चेहऱ्यावर किंवा डोळ्यात तिला कुठेही दुःख किंवा संकोच दिसला नाही. याचा अर्थ स्पष्ट होता, त्या दोघांनी तिच्या आईच्या जागेवर आलेल्या बाईला आई म्हणून स्वीकारलं होतं.
तुमचा अभ्यास कसा चाललाय? मुक्ताने विचारलं. एकदम छान ताई, निधीने हसून उत्तर दिलं. आणि तुमची नवीन आई कशी आहे? मुक्ताने त्यांच्या डोळ्यात रोखून पाहिलं. खूप छान आहे ताई. तू आईला भेटली नाहीस का? निधीने सहजच विचारलं. नाही. आणि भेटायचंच नाही असं ठरवलं आहे, मुक्ता थेट म्हणाली. अगं ताई, इतकी काय नाराजी? नवीन आई तर रोज तुझ्याच गोष्टी करते. तिचं म्हणणं आहे की तू फारच निरागस आणि चांगली मुलगी आहे. मी त्यांना अजून पाहिलेलंही नाही, भेटलेलीही नाही. मग त्यांनी कसं काय ठरवलं की मी चांगली आणि निरागस आहे? गोड बोलून बाबांना किंवा तुम्हाला खुश करता येईल त्यांना, पण मला नाही. मुक्ताचा स्वर आता टोचणारा होता. तिचं बोलणं ऐकून निधी आणि आदित्य एकमेकांकडे पाहू लागले. त्यांच्या चेहऱ्यावरचे बदलते भाव पाहून मुक्ताला जाणवलं, तिचं बोलणं त्यांना फारसं आवडलं नाही. सावत्र आईविषयीची भावना आणि गोंधळ मुक्ताच्या मनात सतत चालूच होता. शेवटी तिचा सामना त्या बाईशी होणारच होता. एकाच घरात राहून एकमेकींचा सामना टाळणं अशक्यच होतं. मनात विचारांची वादळं सुरू होती. कधी झोप लागली तिलाही समजलं नाही. स्वप्नात तिला जाणवलं, तिची आई तिच्या डोक्यावरून अलगद हात फिरवत आहे. त्या कोमल स्पर्शानं तिची झोप हलकी झाली. डोळे उघडले तर तिच्या डोक्यावर खरंच कोणीतरी हलकेच हात फिरवत होतं. चकित होऊन तिनं डोळे उघडले. पुढे दिसलेला चेहरा पाहून तिला विश्वासच बसला नाही. ती पुन्हा पुन्हा डोळे चोळत राहिली, पण त्या चेहऱ्याचं अस्तित्व वास्तवात होतं. ती हळूच म्हणाली, तुम्ही? समोर उभा होता राधिकाचा शांत सौम्य चेहरा. गंभीर खोल नजर आणि चेहऱ्यावर एक हलकंसं स्मित. हो, मीच. खूप आश्चर्य वाटतंय ना मला पाहून? आणि वाटायलाच पाहिजे. कारण आता जेव्हा तुला कळेल की कोणत्या नात्याने मी तुझ्यासमोर उभी आहे, तेव्हा हे आश्चर्य कदाचित तिरस्कारातही बदलू शकेल. राधिका, मी तुमचा तिरस्कार का करीन? मुक्ता हळू आवाजात म्हणाली. राधिकाने शांतपणे उत्तर दिलं, तू माझा नाही करत, पण तुझ्या आईची जागा घेणाऱ्या त्या वाईट बाईचा तिरस्कार जरूर करू शकतेस. आणि ती वाईट बाई मीच आहे. मीच तुझी सावत्र आई आहे, जिचं तुला तोंडही पाहायचं नव्हतं. जिला न भेटता, न ओळखता, न समजून घेता तू मनातून तिरस्कार केलास. आणि आज आज मी तो तिरस्कार तुझ्या डोळ्यात पाहण्यासाठीच समोर उभी आहे. क्षणभर शांतता पसरली. राधिकाचा आवाज स्थिर होता, पण त्यामागे खोल वेदना लपल्या होत्या. आपण जेव्हा पहिल्यांदा भेटलो तेव्हा तुला माझ्याबद्दल, आपल्या नात्याबद्दल काहीच माहिती नव्हतं. पण मला सगळं माहीत होतं. मला माहीत होतं की तू फक्त सावत्र आई या शब्दामुळे घरी यायला नकार दिलास. तरीही मी सावत्र आई असूनही माझ्या या रुसलेल्या मुलीला एकदा पाहण्याशिवाय राहू शकले नाही. म्हणूनच मी माझी खरी ओळख लपवली आणि तुझ्यासमोर राधिका होऊन आले.
तुझ्या बाबांनी आणि आत्याने मला साथ दिली. मैत्रिणीची मुलगी म्हणून तुझ्या आत्याच्या घरात राहिले. तुझ्याजवळ, तुला हे न सांगता की मीच ती आई आहे. ती आई, जिचं तू नाव घेतानासुद्धा कटुता बाळगतेस. राधिकाचे डोळे पाणावले. स्वर थरथरत होता. आठवतंय तुला? एकदा तू मला म्हणाली होतीस, तू खूप चांगली आहेस राधिका. तेव्हा तुझ्या डोळ्यात आई नावाचं कोणतंही नातं नव्हतं. पण तरी त्या क्षणी माझ्या आयुष्यातलं सर्वात मोठं समाधान मिळालं होतं. नातं हे रक्ताचं नसतं गं, प्रेमाचं असतं. त्यामध्ये सख्खं सावत्र असं का तरीही एक गोष्ट बदलत नाही. मी एक आई आहे, पण सावत्र आई. त्यामुळे तुला माझा तिरस्कार करण्याचा पूर्ण अधिकार आहे. ती थांबली. डोळ्यात साठलेलं पाणी लपवू पाहत म्हणाली. सावत्र आई म्हणजेच तिरस्कार, अपमान आणि बदनामी सहन करण्यासाठी असते, नाही का? राधिकाच्या आवाजात इतकी वेदना होती की मुक्ताचं अंतःकरण हलून गेलं. मुक्ताच्या डोळ्यात अश्रू तरळले. ती म्हणाली, नाही, सावत्र तुम्ही नाही. सावत्र तर मी आहे. मीच तुम्हाला भेटले नाही, समजून घेण्याचा प्रयत्न केला नाही. तुमच्यावर वाईट आरोप केले, तिरस्कार केला. मला आता स्वतःचीच लाज वाटते. तुमच्या नादान, नासमज मुलीला तुम्ही माफ करणार नाही बहुतेक. राधिकाने लगेच तिला जवळ घेतलं. अगं वेडी कुठली, झिडकण्याच्या सुरात ती म्हणाली आणि मुक्ताचं डोकं आपल्या छातीशी टेकवलं. त्या कुशीत मुक्ताला पहिल्यांदाच जाणवलं, प्रेमाच्या स्पर्शाला कधीही सावत्रपणाचा स्पर्श लागत नाही. कोणतंही नातं कायमचं वाईट नसतं. वाईट असतात त्या नात्याभोवती निर्माण झालेल्या पारंपरिक चुकीच्या समजुती. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.